महाराष्ट्र हिरवा करू या इम्तियाज जलील यांच्या वक्तव्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. महायुतीच्या नेत्यांकडून या वक्तव्यावर सडकून टीका केली जात आहे. मुंब्रा येथील नगरसेविका शहर शेख यांच्या मुंब्रा हिरवे करू या विधानावर जलील यांच्या विधानाने भाजपला आव्हान दिल्याने दिसून आले आहे. अशातच महाराष्ट्र हिरवा करू या विधानाचा केंद्रीय राज्यमंत्री आणि खासदार मुरलीधर यांनी चांगलाच समाचार घेतलाय. महाराष्ट्र हिरवा करण्याची कोणाची हिंमत नसल्याने त्यांनी पुण्यात माध्यमाशी संवाद साधताना सांगितलंय. मोहोळ म्हणाले, महाराष्ट्र हिरवा करण्याची कोणाचीही हिंमत नाही असे त्यांनी ठामपणे सांगितले. असे म्हणण्यास धाडस करणाऱ्यांना त्यांच्या भाषेत उत्तर दिले जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजपला मोठे यश मिळेल आणि वर्चस्व राहील असा विश्वास मोहोळ यांनी या निमित्ताने व्यक्त केलाय. पुण्याच्या महापौरांबाबत बोलताना त्यांनी पक्षश्रेष्ठी, निष्ठेचा, क्षमतेचा आणि अनुभवाचा विचार करून निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. भाजपवर होणाऱ्या भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी फेटाळून लावत निकाल स्पष्ट झाल्यानंतर आता रडणे बंद करा असा सल्ला त्यांनी विरोधकांना दिला आहे.